आपण हक्काच news channel Sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. मेन रोडवरील खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त, ऑल इंडिया दलित पॅंथर सेनेचा इशारा, तात्काळ दुरुस्ती करा, अन्यथा रस्त्यावर उतरू. जळगाव जामोद मतदारसंघातील गेल्या 20 ते 25 वर्षांच्या विकासाच्या नावाखाली झालेले दुर्लक्ष आता जनतेच्या जीवावर बेतत आहे. संग्रामपूरला पोलीस स्टेशनच्या कामानिमित्त गेलेल्या प्रतिनिधींनी पाहिले असता जळगाव जामोद, संग्रामपूर, नागपूर, अमरावती, खामगाव या मुख्य रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले असून अपघातांची भीषण शक्यता निर्माण झाली आहे. या गंभीर परिस्थितीकडे ना जळगाव मतदारसंघाचे आमदार संजय कुटे, ना सार्वजनिक बांधकाम विभाग PWD आणि ना शासन यांचे लक्ष जात असल्याने नागरिकांमध्ये प्रचंड रोष आहे. दररोज प्रवाशांना या खड्ड्यांमुळे प्रचंड त्रास सहन करावा लागत असून कधीही भीषण अपघात होऊ शकतो. ऑल इंडिया दलित पॅंथर सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय वानखडे यांनी याविषयी तीव्र प्रतिक्रिया नोंदवली. ते म्हणाले की, गेल्या 25 वर्षात मतदारसंघात विकासाऐवजी फक्त भकासपणा झाला आहे. गावखेड्यांना आजही नीट रस्ते नाहीत. आमदार मोठमोठी भाषणे देतात, पण जनतेचे प्रश्न कायमच दुर्लक्षित राहतात. फक्त रोडच्या कामातील कमिशनपुरतेच राजकारणी मर्यादित आहेत. वानखडे यांनी PWD व आमदार संजय कुटे यांनी तात्काळ दखल घेऊन रस्त्यांची दुरुस्ती सुरू करावी, अशी ठाम मागणी केली आहे. तसेच जर दुर्लक्ष झाले तर ऑल इंडिया दलित पॅंथर सेना मैदानात उतरून तीव्र आंदोलन उभारेल, असा गंभीर इशारा त्यांनी यावेळी दिला आहे. सामाजिक कार्यकर्ते सुजित भाऊ बांगर, ऑल इंडिया पॅंथर सेनेचे जिल्हा नेते पंकज भाऊ शेगोकार, ऑल इंडिया पॅंथर सेनेचे तालुका उपाध्यक्ष आकाश भाऊ पहुरकर व प्रमुख कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता मुख्य संपादक श्री सुमेध भाऊ दामधर, संग्रामपूर.
या रस्त्यावरती हजारो वाहनं या ठिकाणी रोज या ठिकाणी ये जा या ठिकाणी करत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये संग्रामपूरच्या या सेंटरला, कारण इथं जवळपास चिकन मार्केट आहे आणि मंगळवारचा बाजार या ठिकाणी असतो, या ठिकाणी होऊ शकते, बरोबर आहे, नाकारता येत नाही. एखाद्याचा जीव या ठिकाणी जाऊ शकतो, एखाद्याचा
आपण हक्काच news channel Sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.